हाय, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एक छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मसाल्यामध्ये मस्तपैकी फ्राय करणार आहेत, खूप छान लागतात. तर इकडे मी शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, तर त्याला अशा प्रकारे कट करून घेतल्यात. तुम्हाला याच्यापेक्षा मोठी साईज किंवा छोटी पाहिजे असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. आणि मी इकडे एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले होतं, तर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आणि आपण ज्या शेंगा कट केल्या होत्या तर आपण त्याच्यामध्ये आता त्या घालून घेणार आहेत. ज आणि शेंगा आपण याच्यामध्ये पूर्णपणे शिजवून नाही घ्यायच्या, त्याला अर्ध्या कच्च्या शिजवून घ्यायच्या, कारण आपण नंतर मसाल्यामध्ये त्याला फ्राय करणार आहोत तेव्हा त्या पूर्ण शिजल्या जातात. तर तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत आणि शेंगा पण आपल्या शिजलेल्या आहेत, पूर्ण नाही शिजल्या, अर्ध्या कच्च्या शिजलेल्या आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून आपण ह्याच टोपामध्ये थंड व्हायला ठेवून देणार आहे. म्हणजे तुम्हाला जर साईडला काढायचे असतील तर तुम्ही एका भांड्यामध्ये काढून घेऊ शकता, पण मी गॅस बंद करून ह्याच्यामध्येच थंड व्हायला साईडला ठेवून देणार आहे. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि याला आता साईडला ठेवून देते. तर मी इकडे आता आपण याचा मसाला बनवूया. तर मी इकडे एक कढई घेतले, गरम क गरम करायला ठेवले. तर त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तेल हे तुम्हाला आवश्यकतेनुसार घालायचं आहे. तर इकडे मी थोडंसं त्यात जिरे, थोडीशी मोहरी आणि कढीपत्त्याची चार पाच पाने घालून घेते. जर तुमच्याकडे कढीपत्ता नसेल तर तुम्ही तो पण स्किप करू शकता. तर मी याच्यात पाने पण घालून घेते. त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तर मस्त कढीपत्त्याला पण फोडणी बसलेली आहे. तर इकडे मी मीडियम साईजचे दोन कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत, तर ते घालून घ्यायचे आणि त्याला पण थोडासा नरम पडेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. जास्त पण नाही फ्राय करायचा, लालसर होईपर्यंत, नरम पडेपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला नरम पडलेला आहे आणि थोडासा चांगल्या प्रकारे फ्राय पण झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये तसंच मी इकडे मीडियम साईजचे दोन टोमॅटो पण बारीक कट करून घेतले होते आणि ते पण आता मी याच्यामध्ये घालून घेते. आणि आपण त्याला पण आता थोडंसं म्हणजे नरम पडेपर्यंत, टोमॅटोचा रस उतरेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, तसेच थोडंसं धने पावडर आणि थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा आणि आवश्यकतेनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ हे अंदाज घेऊन व्यवस्थित घालायचं, कारण आपण शेंगा शिजवताना मीठ घातलं होतं. आणि याच्यामध्ये मी थोडासा घाटी मसाला आहे आमचा तो तो घालते, किंवा तुम्ही मिरची पावडर असेल तर ती घालू शकता आणि जर तुम्हाला नसेल घालायची तरी पण तुम्ही ते स्किप करू शकता. तर ह्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आता.
आणि मसाला थोडासा शिजवून घ्यायचा आपण, कारण आपण आता मसाला घातलेला आहे हळद वगैरे, तर ते थोडंसं शिजवून घ्यायचं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ज्या शेंगा आहेत ते शिजवून घेतल्या होत्या, ती मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या. तर मी ह्याच्यामध्ये शेंगा घालून घेतलेल्या आहेत आणि आता आपण मसाल्यामध्ये शेंगा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, जेणेकरून सर्व शेंगा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजे आणि त्याचा मसाल्याचा जो रस असतो तो मस्त शेंगामध्ये उतरला पाहिजे. तर मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता आपण ह्याच्यात एक गोष्ट ॲड करणार आहे. तर खूप छान टेस्ट येते आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आणि शेवग्याच्या शेंगा ह्या खूप महत्त्वाच्या असतात आपल्यासाठी. आपले हाडं वगैरे दुखत असतील तर त्याच्यासाठी त्या खूप चांगल्या असतात. तर ह्याच्यामध्ये मी मॅगी मसाला आहे तर तो थोडासा ॲड करून घेतला आहे आणि त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. तर आणि त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यावर मी एक ताट झाकून ठेवते. दोन मिनटं किंवा तीन मिनटं वाफेवर थोड्याशा शेंगा वाफलून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित जर कच्च्या राहिल्या असतील तर त्या पण शिजल्या जातात. तर मस्तपैकी दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि आता मी ताट काढून घेते त्याच्यावरचं. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा मस्त शिजलेल्या गेलेल्या आहेत आणि मसाला पण व्यवस्थित मुरला आहे शेंगामध्ये. तर आता त्याला थोडंसं आपण हलवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कशा शिजलेत मस्त. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर ती वरून घालून घेते आणि त्यालाही थोडंसं व्यवस्थित मिक्स कर. तर आपली शेंग बनवून झालेली आहे मसाल्यामध्ये फ्राय करून. तर त्याला मी एका प्ला ताटामध्ये काढून घेतले. तर अशा प्रकारे आपल्या शे मसाल्यामध्ये शेंगा फ्राय करून झालेत. कशा झालेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला हा पण ब्लॉग इथे सेंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.